नेवाळे नाक्यावरतीच एक दुकान असा, हॉटेल असा, श्री सद्गुरू स्नॅक्स, मित्राचाच असा आहे. तुम्हाला मेंदू वडे, हे बघा, हे आमचे पुजारी साहेब, हे बघा.
काय रे, काय झालं?
पुजारी साहेब आहे ते.
कोण बोलतोय? कोण? अनिल?
नाही, युट्यूब. हे बघा, हे बघा.
तू युट्यूब वाला? हा, युट्यूब वाला आहे का?
हा.
अरे,
डोसा, इथे तुम्हाला डोसा, इडली, मेदूवडा, मिसळ, मिसल.
इडली, मेंदूवडा, उपमा, मिसळ, पुरी भाजी, पावभाजी सगळं तुला भेटणार. A1 item, A1.
हा, पुजारी अंकल आहेत आपले, जुने जुने का आम्ही ओळख आहे आमची. पण हे बघा मिसल बघा, तरी बघा मिसलला एक नंबर.
मिसळ काढ, मिसळ, मिसळची काढ पहिला तू.
कितना हुआ मेरा?
हे सांबार असा आणि आतमध्ये पण दाखवतोय तुमच्या गर्दी.
प्लेट वडा.
हे बघा मेदूवडा, हे बघा. हे किचन आहे त्यांचा, हे बाहेर काउंटरच हा.
एक मैसूर पार्सल है, एक मैसूर मसाला पार्सल, डोसा एक बाकी है. पैसा ले, पैसा ले, मसाला एक बाकी है.
चांगली गर्दी, रविवार असेल सकाळी तर गर्दी व्यवस्थित असा आहे. किचन पण एकदम साफसुथरा असा.
पोहा है क्या?
हे बघा, या तुम्ही कधी विलास तर नेवाळी फाट्यावरती साऊथ इंडियन डिशेस गावतले तुमका. हे बघा, बस नेवाळी हो फाटो हा, नेवाली नाका त्याच्या राईटलाच आहे बघा. ऑर्डर पण घेतात ते. मैसूर डोसा, पोहे, मिसळ. हे बघा, या कधी खाऊ गेलास तर मस्त दुकान असा. हे ओनर आहात
हाँ रे, तू अभी यूट्यूब में चालू हो गया क्या?
पुजारी साहेब. चल, हाँ, बनाने का अभी अपना डालते हम,
क्या बोलते हैं?
डालते हम. बनवल्यानी हा आमच्या डोसे, पण श्रवण बोलता माका मेंदू वडा खावचा.
ए,
चांगला आहे, चविष्ट आहे. या तुम्ही कधी बघा प्रिपेअरिंग यांची.
एकदम आइटम है.
हे बघा
मैसूर,
मैसूर डोसा
मैसूर चीज मसाला, मैसूर चीज मसाला स्पेशल.
बघा. या तुम्ही, पुजारी अण्णा आहेत फेमस. इकडे सगळं व्यवस्थित आहे बघा, एक नंबर. चीज मैसूर मसाला डोसा ही प्रिपेअरिंग आहे.
देखते जाए थोड़ा. हाँ, तेरा क्या बेटा, तेरा क्या है? मैसूर पार्सल उठाओ, मैसूर उठाओ, मैसूर उठाओ, मैसूर उठाओ.
इडली वडा खाने का, इडली वडा.
हे बघा, असा गर्दी, व्यवस्थित गर्दी असता.
ले लो मैसूर उठाओ,
या तुम्ही, चांगलं स्वच्छ किचन, सगळं सगळं व्यवस्थित एकदम.
ले लो मैसूर उठाओ.
मैसूर मसाला एक मसाला बाकी, एक मसाला.
या ना.
दिया दिया.
मैसूर खाली.
ऊपर बोल्ड का लेना, बोल्ड का ऊपर, एकदम ऊपर, ऊपर, उधर नहीं, और ऊपर बड़ा बोल्ड
ले लिया. कॉन्टॅक्ट नंबर हा ओ ले लिया. बघा, हा इकडे पार्टी असेल, काही असेल, लग्न ह्याची ऑर्डर पण घेतली जाते.
ले लिया ना.
हा ना, लेते ना अभी भी ऑर्डर.
हाँ लेते लेते लेता ही यार, सब लेते हैं.
कॅटरिंग पण आहे यांचं.
हाँ, पूरी आया, पूरी आया, पूरी दे.
पूरी ले ले भाई, पूरी ले ले, पूरी ले ले. मैसूर का अंदर रख, मैसूर का अंदर रख.
पूरी भाजी दे, पूरी भाजी दे.
जेवण बसलो आतमध्ये, बघूया. पुरी भाजी पण असा बघा. तुमका मेनू कार्ड दाखवतो याचो. मेनू कार्ड म्हणजे तोंड पात असता इथे. मेनू कार्ड असतला की नसतला. हे श्रवण आमचो मेंदूवडा खाता.
पार्सल.
बघा.
और मसाला है क्या?
नहीं, पूरी भाजी दे, पूरी.
पुरी भाजी. हे बघा. या तुम्ही, सगळं भेटणार इकडे.
सगळं पुरी भाजी चले, पूरी भाजी दे टेबल पे, पूरी भाजी लास्ट टेबल पे दे, लास्ट टेबल पे पूरी भाजी दे.
उपवास ज्यांचा असतात त्यांना हे असा साबुदाणा वडा, मलाई मार्केट चाय.
हाँ बोलो सेट, काय दो? चाय, एक एक चाय मलाई मार्केट पार्सल है.
श्रवण
सांबर डाल रहे इसमें, सांबर डाल, सांबर डाल, सांबर डाल, सांबर डाल. ले लो, तीन वड़ा इडली है, किसका है?
सिटिंग आहे मस्त.
हम लोग का
अजून
डोसा मसाला.
सादा सादा बोला उधर, सादा.
सकाळचे 9 वाजले आहेत आणि बसान व्यवस्थित लोक नाश्ता करतात. अण्णा बिझी आहेत आज. आपण एक दिवस आज संडेचा इलाव असा आपण जिथे गर्दी असता.
तीन पूरी लेके जा, तीन पूरी डाल के लेके जा. एक चाय, एक चाय दे उधर लास्ट में, एक चाय दे बेटा उधर, उनको बिठा के ले, चाय दे लास्ट में. सादा आ रहा है, सादा आ रहा है.
अण्णा आमचे फ्री झाले आहेत आता,
तीन प्लेट इडली वड़ा दे, तीन प्लेट इडली वड़ा दे उधर.
चालले परत. श्रवणचं झालो खाऊन मेंदूवडा. कसा होता मेंदूवडा?
एक नंबर कडक म्हणता. चला मग आपण जाऊया, पे करूया जीपे. जीपे करून निघाया आपला आपल्या. अण्णा, मेंदूवडा 30 ना?
अरे छोड़ो,
अरे नहीं नहीं अन्ना है भाई.
अन्ना लेगा ही नहीं पैसा.
अरे ले छोड़ो. मैं तुम इनका लड़का ना? मैं तुमको अभी पहचाना मेरे को नहीं? अभी तभी बहुत छोटे थे तुम.
सादा सादा एक खाने का पार्सल है.
चला मग मित्रांनो, आपण निघूया आणि यूट्यूबवरती टाकतले. या तुम्ही नेवाळी फाट्याला. चांगलं जे नाश्ता करायचा असेल तर तुम्हाला परत दाखवतोय बोर्ड. हे बघा, श्री सद्गुरू स्नॅक्स कॉर्नर. हा नंबर बताय. हे बघा, ऑर्डरसाठी तुमका ऑर्डर द्यायची असत तर ह्यो नंबर असा. पुजारी म्हणून साधत. पावभाजी डोसा कसा वाटला श्रवण सांगतलो तुमका. चलो अण्णा, अण्णा, हा पाठवतो आहे ना. ओके आहे. नंबर पाठव म्हणतात, यूट्यूबवरती बघतले. हा, मलंगगड रोड. बोल बोल दिया, बोल दिया. देखो देखो देखो. हा, अपोजिट पोलीस स्टेशन. <laughs> हे बघा, आता बाईक घेऊया आपण आणि जाऊया. ही बाईक आहे पार्क केलं. हे बघा, आता आपण निघाया बाईक घेऊन. तर बघा मित्रांनो, आता जो दाखवलाय मी सद्गुरू स्नॅक्स कॉर्नर, तर ह्या पण खूप जुना दुकान असा आणि चांगला ह्याचे सगळे नाश्ते गावतात. तुम्ही बघा, तुमका आवडलो असा तर व्हिडिओ तर कधी येवा कल्याणला रवत असाल तर. आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट द्या, याची तुमच्याकडून आशा. धन्यवाद मित्रांनो. चला आता आपण जाऊया पुढे घराकडे. तिकडे आज मासे बनतले होत, आधी आम्ही विकत घेतलो. बघत राहा. चला, thank you. तर मित्रांनो बघा, आता ते सद्गुरू आपण गेलेलो आहो स्नॅक्स कॉर्नरमध्ये. तिकडे श्रवणने खाल्ल्याना मेंदू वडो आणि घराकडे बनवल्याने या पोळी आणि चटणी.
मग आता श्रवणची मम्मी श्रवणला सांगतली बाबा कशा खाल्लंस, एवढं बनवलंय तरी पण. बघा तुमका दाखवतले बनवण्याची पद्धत पण. सुवर्ण मस्त छान बनवता पोळी, तर खाऊक जाऊचा. आता नाश्ता ह्याना केला ना जसा, आणि मासे पण घेतलंय आज रविवार असल्या कारणाने, तर मासे शिजवताला. आज त्याची आजपासून त्याची नाईट हा, नर्स हा ती हॉस्पिटलमध्ये. तर तिचे प्रोफेशन असता त्याचा जो असा डे असता, नाईट असता, सेकंड शिफ्ट असता. तर आता आजपासून तिची नाईट चालू झाली आहे. तिथे नाईटला जातली, त्याच्या अगोदर जेवण दोन्ही टायमाचं बनवून मग आपली तयारी करून नाईटला जातली ते. आता सकाळचे वाजले तर 9, आम्ही गेलेलो 8:30 वाजता, 8:15 वाजता, 9 नाही 9:30 झाले आहेत, लेट झाला आज. हे बघा रस्ते थोडे खराब असत याकडे जाताना. आता परत आम्ही इलो आता भालला, तर द्वारली येतली, त्याच्यानंतर अडवली नमस्कार धाबा. तिकडून आतमध्ये गेलो का आपला घर अडवली तलाव रोड. चला तर आता आम्ही द्वारली गेलो, द्वारली गाव. मित्रांनो रोड थोडे खराब असत अकडे कल्याणमध्ये. कल्याणमध्ये थोडे रोड एवढे <laughs> थोडे म्हणजे बघतच असाल तुम्ही, कॅमेरा किती हलता, कॅमेरामॅन पण बोलता की पप्पा रोड खराब असत, नुसते मोबाईल हलणार, व्हिडिओ बरोबर येऊचो नाही. तरी बोललो बाबा आता काढ, आता काय करू शकतो, काढूचो तर लागतलोच. काही गेला तर आता व्हिडिओ कसे टाकूक बरे वाटतात, लोक बघतात, आवडता लोकांका, आवडणारे बघतात, नाही आवडणारे बघून सोडून देतात. आता काय आपल्याला या नाही, पण तुमका आवडलं असत तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. मालवणात गेलेलो, मजा केलो. आता एकच दिवस मजाचा गावता आमका मुंबईत. आणि बघा हे मटन शॉप हा, फेमस मटन शॉप. इकडूनच मटण घेतोय बकऱ्याचा, कधी खावचा असत तर, पण चांगला मटण गावता तकडे.
आता येईला आपला घर थोडा वेळात, 2 मिनिटावरती नमस्कार येतला. रोड बघा, रोडची कंडिशन लय खराब असा हो. तर इलो आम्ही आता नमस्कारला. आता नेवाळीवरना आता हे बघा, ह्यो नमस्कार रस्तो बघा. आतमध्ये गेलो काय नमस्कार. चला, हे बघा, हा ह्यो रस्तो. <laughs> जर मी तुम्हाला एक वर्षापूर्वी व्हिडिओ काढूची सुरुवात केला असतंय आणि तुमका रस्ते दाखवले असतंय तर तुम्ही हसला असतात रस्ते बघून. आता हे कॉन्क्रीटचा रस्तो झालो अडवलीत, आता ह्याच वर्षी झालो हा, तर नाहीतर ह्यो पूर्ण रस्तो 2 किलोमीटर खराब होतो. एक म्हणजे चालण्यासारखी पण जागा नाही होती, असं रस्तो होतो. पण आता म्हणजे सरकारने बनवून दिला ना असा रस्तो मस्त. आणि आम्हाला इकडून ते घराकडे म्हणजे नमस्कारमधून आतमध्ये गेलो होतो, घराकडे जाऊ 10 मिनटं लागायचे, आता 2 ते 3 मिनटं लागतात. तर ह्यो आमचो एरिया, घराकडे पोचतो आता आम्ही. तर ह्यो चाललो आपल्या एरियात. ह्यो आहे खड्डो आहे एक. अरे देवा, चला आम्ही या रस्त्यावरती देवाक काळजी म्हणून चालतो पुढे. रस्ते आहेत खराब, निघताना देवाक काळजी रे बाबा. हे बघा इथं आमचं घर. तर नमस्कार, लावताय का गाडी? गावावरनं रविवारी.